नागपूरकरांसाठी एक चांगली बातमी आहे. LIC चौक ते ऑटोमोटिव्ह चौक या 5.67 किलोमीटर लांबीचा डबल डेकर उड्डाणपूल आजपासून सुरू होतं. या उड्डाणपुलामुळे कामठी मार्गावरची वाहतूक कोंडी सुटणार आहे. स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण म्हणून या डबल डेकर उड्डाणपुलाकडे पाहण्यात येतं. गड्डी गोदाम इथं या 4 स्तरीय वाहतूक व्यवस्था पाहता येणार आहे. देशात अशा प्रकारची ही पहिलीच निर्मिती आहे. या डबल डेकर उड्डाणपुलाची पहिली दृश्य सर्वात आधी zee 24 तासवर तुम्ही पाहू शकता. तर या डबल डेकर उड्डाणपुलाची वैशिष्ट्ये नेमकं काय आहेत ते जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर 5.67 किलोमीटर लांबीचा हा डबल डेकर उड्डाणपूल आहे. सर्वाधिक लांबीचा हा डबल डेकर उड्डाणपूल आहे. सिंगल कॉलम पिलरवर हा उड्डाणपूल उभा करण्यात आला. स्थापत्यकलेचं एक अद्भुत उदाहरण म्हणून या उड्डाणपुलाकडे पाहिलं जातं. प्रकल्पाची किंमत 573 कोटी रुपये आहे. गडी गोदाम गुरुद्वाराजवळ 1650 वजनाचा स्टीलचा पूल आहे. उड्डाणपुलानं कामठी मार्गावरची वाहतूक कोंडी आता सुटणार आहे आणि हा डबल डेकर उड्डाणपूल आता नागपूरकरांसाठी खुला करण्यात आला. दरम्यान महामेट्रोचे वरिष्ठ अधिकारी अनिल कुमार कोकाटे यांच्याकडून या उड्डाणपुलाची वैशिष्ट्ये जाणून घेतलीत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपूरकरांकरता खुश खबर आहे. LIC चौक ते ऑटोमोटिव्ह चौक हा डबल डेकर उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला होतोय आणि त्याच उड्डाणपुलावर आपण आत्ता आहोत. आपण LIC चौकातून ऑटोमोटिव्ह चौकाकडे जाणार आहे, त्या मार्गावर आत्ता उभे आहे. आपण जिथे उभे आहे इथे 4 स्तरीय वाहतूक व्यवस्था असलेला संपूर्ण स्ट्रक्चर या ठिकाणी उभं करण्यात आलं आहे. म्हणजे खालती जो आहे तो रस्ता महामार्ग आहे, त्यानंतर परत एकदा रेल्वे लाईन जी होते दिल्लीकडे जाणारी ती रेल्वे लाईन आहे, त्याच्यावरती परत आपण हा उड्डाणपुलावरचा भाग बघतोय आणि याच्यावरती मेट्रो धावणार आहे आणि संपूर्ण अशी व्यवस्था 4 स्तरीय वाहतूक व्यवस्था असलेला अफलातून असा हा म्हणजे एक मार्वलस असा स्ट्रक्चर म्हणता येऊ शकेल असा हे संपूर्ण उड्डाणपूल आहे. आपल्यासोबत अनिल कोकाटे सर स्वतः आहेत, मेट्रोचे अधिकारी. सर, हा उड्डाणपूल सुरू होतो आहे, काय सांगाल? वैशिष्ट्यपूर्ण असा हा उड्डाणपूल, किती स्टेशन आहे आणि किती मोठा हा उड्डाणपूल सर?
हा उड्डाणपूल एक इंजिनिअरिंग मार्वल आहे या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामधलं आणि हा उड्डाणपूल एकूण 5.67 किलोमीटरचा आहे आणि याची लागत जी आहे ते 500 करोडच्या वर आहे. ही ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ती 4 स्तरीय वाहतूक प्रणाली आहे. सगळ्यात खाली NHAIचा राष्ट्रीय महामार्ग आहे जो मध्य प्रदेशामध्ये जातोय maharashtra मधनं, त्याला क्रॉस करत आहे. उत्तर दक्षिण आपली भारतीय रेल्वेची लाईन जी दिल्लीला जात आहे. त्यानंतर आपण इथे उभे आहोत NHAIच्याच उड्डाणपुलावर आणि याच्यावरती आपण बघाल तर मेट्रो धावत आहे. हे पहिलंच ठिकाण आहे जिथे चार स्तरीय वाहतूक व्यवस्था आहे आणि इनफॅक्ट आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, हा जो स्टील ब्रिज बनला आहे इथे, ज्याच्यावर हे पूर्ण स्ट्रक्चर उभा आहे, इथे 1650 टनचं स्टील इथे लागलं आहे. तेही एक प्रकारचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
Zee 24 taas.